बिहार राज्यातील वैशाली या पवित्र आणि पावन ठिकाणी काय घडले होते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. आम्ही भिक्षुणी संघासोबत श्रामणेरी बनून वैशालीमधील कुटागार शाळेमध्ये आले आहोत. हे बघा, किती छान वाटत आहे ना इथे येऊन. याच ठिकाणी तथागतांनी त्यांच्या महापरिनिर्वाणाची घोषणा केली होती. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाने केलेल्या उत्खननात स्वास्तिक आकाराचा एक मठ, एक टाकी आणि अनेक पूजनीय स्तूप आढळून आली. आणि हा अशोक स्तंभ बघा, आपण इथे बघत आहोत. या ठिकाणी वानर प्रमुखाने बुद्धाला मधु अर्पण केले होते. राजनर्तकी Amrapali बुद्धाच्या उपदेशाने प्रभावित होऊन भिक्षुणी बनली होती. हे बघा, एकच सिंहवाला अशोक स्तंभ आपण इथे बघत आहोत. हा उत्तरेकडे तोंड केलेला सिंह आहे. तथागतांनी त्यांच्या महापरिनिर्वाणाची घोषणा या ठिकाणी केली होती आणि तथागतांचे महापरिनिर्वाण कुशीनाऱ्याला झाले होते आणि ते ठिकाण उत्तरेला आहे. त्यानुसार सम्राट अशोककालीन स्तंभावरील सिंह उत्तर दिशेकडे तोंड करून उभा असलेला आपण इथे बघत आहोत. आता आपण हा स्तूप बघत आहोत. बघा, हा स्तूप भीक्षुअनंद यांच्या धातू अवशेषावर बनलेला हा स्तूप आहे. आता आम्ही आलो आहोत रेली स्तूपाकडे. या ठिकाणचे महत्त्व वेगळेच आहे. बुद्धाच्या महापरिनिर्वाणानंतर त्यांचे धातू अवशेष आठ राजे लोकांमध्ये वाटण्यात आले होते. ते आठ राजे लोक म्हणजे मगधचा राजा अजातशत्रू, कपिलवस्तूचा शाक्य, अलकप्पाचा बुली, रामग्रामचा कोलिया, वेटोपियोपचा ब्राह्मण, कुशीनाराचे मल्ल, पावाचे मल्ल, वैशालीचे लिच्छवी हे होते. या स्तूपातील खोदकामात राखेने भरलेला दगडाचा अवशेष, एक पेटी, त्या पेटीमध्ये एक लहान शंख, दोन काचेचे मणी, सोन्याच्या पानाचा तुकडा आणि तांब्याच्या पाच चिन्हांकित नाणे आहेत. हे अवशेष आता पटना म्युझियममध्ये ठेवलेले आहेत. याच ठिकाणी बुद्ध चतुपरिसा पूर्ण झाल्या होत्या. बुद्धाची चतुपरिसा म्हणजे भिक्षुणी आणि भिक्षू, उपासक आणि उपासिका या चार परिषदा पूर्ण झाल्या होत्या. हेच ते ठिकाण होते भिक्षुणी संघाची स्थापना झाली होती.
याच पवित्र ठिकाणी महाप्रजापती गौतमी आणि बिंबादेवी म्हणजे माता यशोधरा पाचशे राजघराण्यातील महिला भिक्षुणी संघात सामील झाल्या होत्या. हीच ती जागा. किती मनाला प्रसन्न वाटत आहे ना इथे येऊन. या वैशालीमध्ये दुष्काळ पडला होता आणि त्यात अनेक लोक मरणाच्या दारात होते. तेव्हा वैशालीच्या लिच्छवींनी तथागतांना वैशालीमध्ये येण्याचे निमंत्रण पाठविले होते आणि तथागतांनी त्या लिच्छवीचे निमंत्रण स्वीकारून पाचशे भिक्खू संघासोबत ते वैशालीकडे निघाले होते. आणि वज्जी यांच्या प्रदेशात तथागतांनी प्रवेश करताच प्रवेश केला न केला तोच विजांचा कडकडाट, वादळ आणि मुसळधार पावसांचा वर्षाव झाला होता आणि वैशालीच्या जनतेने तथागतांचे अपूर्व स्वागत केले होते. त्यानंतर तथागतांनी आनंदास सांगितले होते की वैशालीची ही माझी शेवटची दृष्टीभेट आहे आणि त्यांनी लिच्छवींना आपले भिक्षापात्र आठवण म्हणून भेट दिली होती.